अमरावतीत धारा 144 लागू, नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर दगडफेक आणि 29 पोलीस जखमी. अमरावती शहरातून एक मोठी बातमी समोर येते. गाझियाबाद येथे स्वामी यती नरसिंहानंद यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्याचे पडसाद आता अमरावतीत उमटताना पाहायला मिळत आहेत. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या स्वामी यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी काल शुक्रवारी अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर मोठ्या संख्येनं जमाव आला होता. दरम्यान काही वेळात हा जमाव हिंसक झाला आणि अचानक नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर हजर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर दगडफेक सुरू झाली. अचानक झालेले या दगडफेकीत मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या वाहनाचं आणि पोलीस स्टेशनचं देखील नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांचा जमाव या ठिकाणी जमला होता आणि दरम्यान हा जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी अखेर हवेत गोळीबार आणि अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडून लाठीचार्ज करावा लागला. तर रात्री 1 वाजल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. जमावाकडून करण्यात आलेल्या दगडफेकीमध्ये 29 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले आहेत. सध्या या परिसरात जमावबंदीचे आदेश देण्यात आले असून शांतता राखण्याचं आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केलं आहे.
पोलीस स्टेशन येथे काल 8-8:15च्या दरम्यान काही संघटनाचे लोक यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मॉब घेऊन आले होते. अशा वेळेस पोलीस स्टेशननी त्या इन्चार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक FIR आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे आणि समजून सांगून त्यांना परत पाठवलं होतं. पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे आणि दबावतंत्राचा वापर करून पोलीस स्टेशनवर चालून आले. जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा, त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली आणि संपूर्ण परिसरात त्याच्यामुळं धावपळ सुरू झाली. अशाही परिस्थितीत आमचे DCP, ACP आणि सर्व कर्मचाऱ्यांनी दगडफेकीमध्ये सुद्धा आपला संयम ठेवून सर्व मॉबला हँडल केलं आणि त्यांना डिस्पर्स केलेलं आहे. सोबतच अधिक कुमक आम्ही कंट्रोल रूमवरून पाठवून इतर ठिकाणावरून पोलीस फोर्स पाठवून या ठिकाणी मी स्वतः आणि बाकी सर्व माझे सहकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण मॉब डिस्पर्स केला जे पोलीसच्या दिशेने दगडफेक करत होते. यामध्ये काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर दगडफेकीमुळं जखमा झालेल्या आहेत, त्यांचं आम्ही आता योग्य ती कारवाई करीत आहोत आणि जो हिंसक मॉब होता त्यावर कारवाई करून कायदेशीर कारवाई करत आहोत.
आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कोणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये, कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. संपूर्ण अमरावती शहरात शांतता आहे. नागपुरी गेट परिसरात आम्ही जमावबंदी लागू केलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, ही काही अश्रुधुराचा नळकांड्या सोडायचं काम पडलं का पोलिसांना?
जे काही बळाचा वापर केलेला आहे त्याबद्दल आम्ही सविस्तर FIRमध्ये त्याचं मांडणी करू आणि जेवढा आवश्यक बळाचा वापर केलेला आहे तो मॉब डिस्पर्स करण्यासाठीच केलेला आहे, कारण हिंसक मॉब होता आणि जर मॉब कंट्रोल नाही केला असतं तर त्यांनी आणखी अधिक नुकसान केलं असतं सार्वजनिक मालमत्तेचं आणि इतर लोकांचं. तर त्यामुळे त्या मॉबला कंट्रोल करणे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे बळाचा वापर करण्यात आलेला आहे.
या भागात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे.
जमावबंदीचे आम्ही आदेश परत लावलेले आहेत नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत. बाकी सर्व ठिकाणी शांतता आहे आणि शहरातसुद्धा शांतता आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Amravati.